समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जी माणसं दुसऱ्याचं घर उभं करतात त्यांचं घर आपल्यासाठी घर नाही तर देवघर असतं. घरात पैसा आलाच पाहिजे, पण ते मागच्या दारानं लपत छपत आला तर तो पैसा आहे आणि पुढच्या दारानं वाजत गाजत आला तर तो पैसा लक्ष्मी आहे. ज्या घरातील संपत्ती बिघडली त्या घरातील संपत्ती कधी हाताला लागत नाही, असं मत अकलूज गुरुकुलचे गुरुवर्य कीर्तनकार हरिभक्त पारायण सुरेश महाराज सूळ यांनी व्यक्त केलं आहे. पुसेगाव तालुका खटाव येथील सेवागिरी देवस्थानचे माजी चेअरमन गुलाबराव वाघ यांच्या पत्नी विश्वस्त संतोष वाघ, युवा उद्योजक दत्ता वाघ आणि डॉक्टर सविता वाघ यांच्या मातोश्री कैलासवासी सौ मुक्ताबाई गुलाबराव वाघ यांच्या सहाव्या पुण्यस्मरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे, देवस्थानचे माजी चेअरमन रणधीर जाधव, बाळासाहेब जाधव, मोहनराव जाधव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मानाजी काका घाडगे, भरत मुळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पोमण, पत्रकार संजय जाधव, शरदराव कदम, शिवदास वाघ, रामचंद्र वाघ आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना हरिभक्त पारायण श्री सूळ महाराज म्हणाले की ज्याचा जन्म गरिबीत झालाय त्याचा दोष नाही, पण जर तो गरिबीत मेला तर त्याचा महादोष असतो. त्यासाठी पैसा कमवलाच पाहिजे. ज्या घरात कष्ट न करता पैसा येतो तो पैसा त्या घराला कष्ट दिल्याशिवाय राहत नाही. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबन पाटणकर यांनी केले. आभार नारायण रणसिंग अप्पा यांनी मानले. या कीर्तन सेवेस नाणाई गुरुकुल अकलूजचे विद्यार्थी आणि सेवागिरी महाराज गुरुकुलच्या विद्यार्थ्यांची तर विणेकरी बाळासाहेब जाधव, गायनाचार्य लक्ष्मण सुतार, शंकर घोरपडे, जालिंदर देवकर, तानाजी लावण, चोपदार अशोक पवार, शामराव चव्हाण यांची साथ लाभली. कार्यक्रमात सरपंच विशाल जाधव, माजी सरपंच घनश्याम मसने, विजय जाधव, प्रकाश लावण, संतोष तारळेकर, अंकुश जाधव, बापूराव जाधव, संतोष बोटे पाटील, अमृत नलवडे, चंद्रकांत जाधव, सुभाष कदम, अंकुश शिंदे, राजेंद्र घाडगे, हनुमंत घनवट, नारायण घनवट, किसन जाधव, हिंदूराव पवार आदींसह सेवागिरी देवस्थानचे आजी माजी पदाधिकारी, वाघ परिवारातील सर्व सदस्य, पुसेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
मुक्ताबाई गुलाबराव वाघ म्हणजेच आदरणीय श्रद्धेय भाऊंच्या सुविद्य पत्नी आणि आपल्या सद्गुरू सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे सर्वांचे सन्माननीय विश्वस्त संतोष बापू वाघ आणि दत्तात्रयजी वाघ यांच्या मातोश्री. अवघ्या पाच मिनिटांमध्ये माझं उरले आपण अनेकांना ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि मी ऐकलेलं आहे. पूज्य बाबाजी भाऊंना आपल्या सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या दरबारात पान फुलं विकण्याची सेवा बरीच वर्ष केली आणि मग माझ्या नजरेला, माझ्या विचाराला यात एक सद्विचार सापडला आणि तो सद्विचार मला वास्तव वाटला म्हणून बोलतो. स्थितस्य गती चिंतन या नावाचं सूत्र आहे. ज्याचं लग्न असतं त्या नवरदेवाचं कौतुक करायचं असतं, कुरवल्याचं नाही. तसं ज्या घरात कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं प्रयोजन आणि ते कार्यक्रम करणारी लोक याच्याविषयी थोडंसं बोलणं, संपूर्ण कीर्तन तर शक्य नाही आणि तसं करूही नये, आपली संतवाणीच पकडावी. पण या घराचं थोडंसं मला वर्णन जे सापडलं माझ्या बुद्धीला, त्याचं मला भाव आपल्यासमोर मांडायचा आहे. आदरणीय भाऊंना महान तपोनिधी, सिद्धास्त योगी, संजीवन समाधिस्थ, अलौकिक शक्ती, त्या शक्तीच्या दरबारात पान फुलं विकली, वाटली. खरं सांगू का, देवाच्या दरबारात भाऊंना फुलं वाटली म्हणूनच त्यांच्या संसारात ही सोन्यासारखी दोन फुलासारखी लेकरं त्यांच्या वाट्याला आली. ह्या फुलाचाच परिणाम आहे. हं? देवाच्या दरबारात ज्या व्यक्तीकडून चुकून काटे पेरले जातात त्याच्या वाट्याला काटाच आल्याशिवाय राहत नाही. भाऊंना फुलं विकली, त्यांच्या संसाररूपी वेलीवर बापूंसारखं, दत्तात्रेयजीसारखं एक सेवाभावी, एक सात्विक फूल उमललं आणि ते अवघ्या पुसेगाव पंचक्रोशीची पारमार्थिक सेवा करताना दिसलं. दुसरं बघा तुम्ही, या परिवाराचं ना दुसरं एक वैशिष्ट्य मला सापडलं आणि चेअरमन साहेब ते वैशिष्ट्य असं आहे की हा परिवार भगवंताची सेवा करताना कष्टाला कधी कमी लेखत नाही. म्हणून साहेब माझ्यासारख्या सामान्य वारकऱ्याचं मत आहे, बरेच परमार्थिक लोक परमार्थाची डहाल करून स्वतःचा आळस पोसत राहतात, स्वतःचा आळस पोसतात. हे परमार्थात कधी मान्य नाही. म्हणून ऐका, हे घर वाघ परिवाराची जी जी कामं आहेत ना त्या त्यामध्ये पलीकडे वीट भट्टीचं काम आहे. वीट म्हणजे दुसऱ्याचं घर उभार उभं करण्याचं काम करते. जी माणसं दुसऱ्याचं घर उभं करतात त्यांचं घर आपल्यासाठी घर राहत नाही, ते घर आमच्यासारख्या वारकऱ्यासाठी देवघर बनून जातं. बरं का, देवघर बनून जातं. कष्टाला कधीच या परिवारानं कमी लेखलं नाही. म्हणून समारोपाला एक विचार मांडतो आणि थांबतो.
त्याच्या कीर्तनाची सुरुवात अशी केली होती. माणसानं त्याचा जन्म गरिबीत झाला तर हा दोष नाही, पण माणूस गरिबीत मेला तर हा त्याचा दोष नाही, तर तो महादोष आहे. गरिबीत मरता कामा नये, पैसा मिळवलाच पाहिजे. आम्ही एरवी म्हणतो पूज्य बाबाजी, आमचं वैयक्तिक मत आहे असं, आपा घरात पैसा आलाच पाहिजे, पण तो कष्टानंच आला पाहिजे. ज्या घरात कष्ट न करिता पैसा येतो त्या घरात तो पैसा घरातल्या लोकांना कष्ट दिल्याशिवाय राहत नाही. हे परमार्थाचे सिद्धांत कधी कालानुसार बदलत नसतात. ज्या घरात पैसा मागच्या दारानं लपत छपत येतो तो पैसा आहे, आणि ज्या घरात पुढच्या दारानं वाजत गाजत येतो ती लक्ष्मी आहे. आपल्या घरात लक्ष्मी आणायची. ज्या घरातील संपत्ती बिघडलेली आहे, ज्या घरातील संपत्ती बिघडलेली आहे त्याची संतती कधी हाताला लागणार नाही. आपली संतती हाताला लागावी असं वाटत असेल तर संपत्तीची शुद्धी ही फार महत्वाची आहे. साने गुरुजींचं वाक्य सांगतो थांबतो.
वाये माऊली वाये माऊली वाये माऊली ऐसे जाते जाते आकामी हे तुका म्हणे माझे तुका संतावली होते ऐसे कवळाची परिणामाने गिरी महाराज की जय. ज्ञानदेव तुकाराम नाव ठेवे आरती तुकारामा स्वामी स्वामी महाराज
देव जय सेवा गिरी पुसेगावची केले सुवर्ण नगरी. जय देव जय देव. जुनागड करवी प्रथम रहिवास केले तीर्थाटन जगमुद्धरण्यास. तप करण्या गेला आपण बद्रीस भिक्षाटन केले काशी नगरीस. जय देव जय देव जय सेवा गिरी पुसेगावची केली सुवर्ण नगरी. जय देव जय देव. घरा छिद्रात पडली योगी रामाची घेऊन आले पुन्हा ते गुरूंची सेवा केली सिद्धेश्वराची, कृपा असे तुम्हा पूर्णागिरीची.
सेवा केली तुम्ही सिद्धेश्वराची, कृपा असे तुम्हा पूर्णागिरीचे.
जय देव जय देव जय सेवागिरी, पुसेगावची केली सुवर्ण नगरी. जय देव जय देव. पिंपळ वृक्षातरी तुमचा रहिवास, करून दत्त आले तुमच्या भेटीस.
करून
श्याम जनाचा सोशिला त्रास, सिद्धी सिद्धी आल्या हो निवास.
सिद्धी आल्या होऊन दास.
जय देव जय देव जय सेवागिरी, पुसेगावची केली सुवर्ण नगरी. जय देव जय देव. दुःखी येते तुमच्या दर्शनास, भस्माची झाले सकल कार्यास.
भस्मासुर सकल कार्यास,
दर्शन होईल तुमच्या भ्रमाचा नाश, पाप ताप होय निरास.
दैन्य होय निरास.
याची केली नगरी.
सुवर्ण नगरी जय देव
जय देव जय देव. श्रीकर श्री दत्त समाधितास, अखंड आशीर्वादे तुमच्या पुरा मानास.
अखंड
आत्माराम झाले चरणाचे दास.
झाले चरणाचे दास.
जय देव जय देव जय सेवागिरी, पुसेगावची केली सुवर्ण नगरी. जय देव.
वंदिल चरण
डोळ्यान पाहिलं प्रेमे
आनंद
वारीचा वारकरी वारी चुकून यारी, संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ.
संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा पंढरीचा
पंढरीचा वारकरी वारीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
कल्पनेची बाधा न हो कोणी काळ.
ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न.
ही संत मंडळी सुखी अहंकाराचा वारा न.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि प्राध्यापक के बी जाधव, पुसेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.